सन्मानीय अध्यक्ष महोदय पुरवणी मागण्यावरती मागण्या करीत मी उभी आहे अध्यक्ष महोदय मी आपली आभारी आहे की आपण मला उद्योग ऊर्जा आणि सार्वजनिक बांधकाम यावर बोलण्याची परवानगी दिली माझ्यासारख्या ग्रामीण भागातून आलेल्या एका सामान्य कार्यकर्तीला आपल्या समोर उद्योग ऊर्जा आणि सार्वजनिक बांधकाम खात्यावर बोलण्याची संधी मिळाली अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे जीवन हे शेतीवर अवलंबून असते शेतीवर अवलंबून आहे जे सरकार शेतकऱ्याला वीज पाणी आणि रस्ते देईल ते सरकार शेतकऱ्यासाठी एक वरदान असते दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या वर्षात तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी रस्ते पाणी आणि वीज शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या योजनेवरती मोठ्या प्रमाणात आर्थिक तरतूद केली मी आपणास सांगू इच्छिते की महाराष्ट्र राज्यात सर्व दूर तर विकास केलाच परंतु माझ्या कन्नड सोयगाव मतदारसंघात ज्या मतदारसंघामध्ये दिवसा वीज राहत नव्हती बारा बारा तास शेतकरी विजेचे वाट पाहत असायचे परंतु दोन हजार चौदाला या देशात आणि राज्यात सत्ता परिवर्तन झाले या देशाचे देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी विजेचे उत्पादन वाढवण्यासाठी पारंपारिक व वा अपारंपरिक ऊर्जा निर्माण करण्यासाठी प्रत्येक राजाला अर्थसहाय्य दिले आपल्या देशामध्ये ऐंशी टक्के वीज ही कोळशापासून तयार होते कोळसा हे जमिनीतील धन आहे आणि देश आणि तीस वर्षे पुरेल एवढा कोळसा आपल्या देशात आहे या देशाची दूरदृष्टी असलेले पंतप्रधान यांनी या, या विषयात लक्ष घातले आणि ज्या ठिकाणी तेहतीस के व्ही सबस्टेशन आहे त्या भागामध्ये शेतकऱ्यांना भाडी तत्वावर घेऊन किंवा शासकीय जमिनीवर सोलार बसून सूर्यकिरणापासून वीज तयार करून ती तेहतीस के व्ही सबस्टेशनला देऊन शेतकऱ्याला चोवीस तास वीज पुरवण्याची राज्याला आणि प्रत्येक जिल्ह्याला आर्थिक तरतूद करून दिली आहे आणि त्यामुळे शेतकरी अन्नदाताच नाही तर ऊर्जादाता सुद्धा होणार आहे याबद्दल मी देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन्ही मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि माननीय श्री अजितदादा पवार यांचे आभार मानते याशिवाय शेतकऱ्यांचे केवळ महाराष्ट्र राज्याच्या भरोशावर न राहता शेतकऱ्याला नव्वद टक्के सबसिडीवर सोलार पंप देण्याची योजना सुरू करून शेतकऱ्याला पंप मिळा पंप मिळायला सुद्धा सुरुवात झाली आहे या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र भाईजी मोदी यांनी एक कोटी गरीब कुटुंबाच्या घरावर सोलर पॅनल बसून वीज उला वीज विलातून मुक्ती सुद्धा दिली आहे केंद्रात आणि राज्यात डबल इंजिनचे सरकार आहे हे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन्ही मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादाजी अजितदादा पवार हे शेतकऱ्यांचे पुत्र व अनुभवी नेत्या नेते आहेत शेतकऱ्यांसाठी केवळ विद्युत विभागात नाही तर विद्युत कृषी सहकार आणि उद्योग खात्यामध्ये सुद्धा लक्ष देऊन या राज्याला देशातील एक नंबर राज्य बनवतील अशी माझी आशा आहे शेवटी उद्योग खात्यात एक अपेक्षा करते माझा कन्नड सोयगाव मतदारसंघ उद्योगदृष्ट्या मागासलेला आहे या ठिकाणी एमआयडीसी साठी भूसंपादन करण्यासाठी प्रक्रिया सुरू झाली होती ती पूर्व पूर्वरत सुरू करावी आणि माझ्या मागासलेल्या कन्नड सोयगाव तालुक्याला न्याय द्यावा अशी विनंती मी या ठिकाणी करते अध्यक्ष महोदय माझ्या कन्नड सोयगाव मतदारसंघात सार्वजनिक बांधकाम क्रमांक एक सहासष्ट व बाप बाप क्रमांक शहाण्णव यावर माझे मत मांडते माझा कन्नड सोयगाव मतदारसंघ हा भौगोलिकदृष्ट्या डोंगराळ भागात येतो या ठिकाणी अनेक पर्यटन स्थळं आहेत जसे की गौताळा अभयारण्य आहे पितळखोरा लेणी आहे अंतुर किल्ला आहे इत्यादी निसर्गरम्य पर्यटन स्थळांचा समावेश या मतदारसंघात आहे एकूण महामार्ग राज्यमार्ग पाच असून त्याची एकूण लांबी एकशे अठ्ठावीस पॉईंट पन्नास किमी आहे व प्रमुख जिल्हा मार्ग अठरा असून त्याची लांबी तीनशे चोवीस पॉईंट चाळीस किमी आहे माझा मतदारसंघ शेतीमध्ये अग्रेसर असून जलसिंचनाचे अनेक प्रकल्प या ठिकाणी असल्यामुळे शेतीचे उत्पन्न चांगले आहे शेतीमालाला बाजार बाजारपेठ पर्यंत पोहोचवण्यासाठी रस्त्याचे कामे व्हावे कामे होणे आवश्यक आहे तरी येणाऱ्या अर्थसंकल्पात कन्नड सोयगाव मतदारसंघातील रस्ते व पुलाला मंजुरी मिळून निधी मिळाल्यास अनेक विकास कामाला चालना या ठिकाणी मिळू शकते त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय कृषी प्राण पान क्रमांक अठ्ठावीस आणि प्राण पान क्रमांक चाळीस यावर माझे मत मांडते माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे पिकाचे मोठे नुकसान झालेले आहे शेतकरी बांधवावर कन्नड सोयगाव तालुक्यात हेक्टर हजार, हजार पेक्षा जास्त क्षेत्र हे बाधित झालं आहे सदरील नुकसान हे तेहतीस टक्के पेक्षा जास्त झालेले असल्याने नुकसानीचे मंडळनिय अंतिम अहवाल तहसीलदार यांनी माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे सादर केलेला आहे या झालेल्या अतिवृष्टीचे शेतकऱ्याला शासनाने तातडीने अनुदा, अनुदान द्यावे याचे आदेश करावे अशी विनंती मी आपल्याला करते आणि परत एकदा आज आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो धन्यवाद